नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघू शकतात, ज्या वेळेस आपल्याकडे कमी पीस येतो आणि कस्टमरचं माप बऱ्यापैकी असतं, तर त्यावेळेला काय आयडिया करायची. एकतर आपण पेपर कटिंग करून घ्या अगोदर, किंवा मग अस्तरवर जरी कटिंग केले तर आपल्याला बाकीचे ब्लाऊज शिवण्यासाठी सोपं पडून जाईल, कारण त्याच कस्टमरचं माप पाहिजे हे लक्षात घ्या. आता आपल्याला 38 छातीचा 4 टक्स ब्लाऊजची मी अगोदर कटिंग टाकलेली तुम्हाला. आता ही पण त्याच व्यक्तीचे, त्याच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. तर 38ला बाहीचं माप आहे 7, असं उभा आहे 6-7 इंच आणि दंडघेर आहे 6 इंचाचा आणि आपले टोटल घडी आहे 10 इंचाची. आता आपण याला दोन ठिकाणी जॉईंट देऊ, म्हणजे दोन लेअरला जॉईंट देऊ, कारण हे पूर्ण याच्यामध्ये जातं, फिटिंगमध्ये जातं. तर आपल्याला कमी पिसामध्ये ॲडजस्ट जर करायचं असेल तर अगोदर तुम्ही कशावर तरी कटिंग करा, म्हणजे आपल्याला असं ठेवून व्यवस्थित कटिंग होती. जसं आपण डायरेक्ट जर कटिंग करायची ठरले तर थोडंफार कपडा हा जास्तच लागतो, म्हणजे ती कटिंग व्यवस्थित होऊन जाते. तर पाहू शकतात आपली बाही कटिंग ही एकदम परफेक्ट झाली, म्हणजे कडेकाठ्याने अजिबात जास्त कपडा लागला नाही आणि आपली 80 पॉईंटमध्ये 38 चेस्ट एकदम परफेक्ट अशी बसून जाते. आता बाही कटिंगला त्याच्यानंतर लगेच आपल्याला पाठीचा भाग घ्यायचा आहे. आता हे याचा अस्तर नाही, हे दुसरा ब्लाऊजचा अस्तर आहे, नीट लक्षात घ्या. हा माझा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, पण कमी असल्यामुळं मग मला वाटलं का मी अगोदर अस्तर जे अगोदर कट केले ते ठेवून मी कटिंग करावं, म्हणजे माझा टाईम पण वाचला जातोय. आता याच्यावर जर कटिंग करायची बोलली तर एकदम मला तंतोतंत कटिंग करावी लागेल, हालचाल अजिबात होऊ द्यायची नाही किंवा मागं पुढं पण होऊ द्यायचं नाही, एकदम व्यवस्थितच आपल्याला याची कटिंग आली पाहिजे. तर पाहू शकतात एकदम व्यवस्थित याची कटिंग आली. हा झाला आपला पाठीचा भाग, बाही आपली काढून झाली. अशाच पद्धतीने कटिंग करत चला, म्हणजे तुमचा पण टाईम भरपूर सारा भेटतो आपल्याला. जे कमी वेळामध्ये मी ब्लाऊजची कटिंग केली. आता जिथं कपडा पुरतो त्यानुसार आपण याची कटिंग करू. आता माझा प्रॉब्लेम काय का आपल्याला अजून याला पण कपडा ठेवायचा आहे गोटसाठी, तर आपल्याला ती पण काळजी घ्यायची का आपल्याला बाकीचा पॅटर्न पण आपल्याला काढता येतील.
तर अगोदर आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे, घाई करायची नाही. ब्लाऊज कटिंग करताना सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच आपल्याला कटिंग करायची. आता ह्या साईडने जरी कपडा कमी पडला असता किंवा हा जर कट आला असता आणि हा कपडा बाहेर आला असता तर आपण जो खालचा मेन कपडा आहे त्याला पण आपण जॉईंट देऊ शकलो असतो, कारण ते पूर्ण फिटिंगमध्ये जाणार होतं तो कपडा, पण ॲडजस्ट झाला म्हणून आपण मग आता याची कटिंग करायची. थोडं थोडं गोष्टी जर लक्षात घेऊन जर केलं तर आपण कमी कपड्यामध्ये पण भरपूर सुंदर अशी कटिंग करू शकतो आणि ब्लाऊज हा 38चा एकदम परफेक्ट बसवू शकतो. आता पॉईंट असे जरी दिले तरी चालते, म्हणजे आपल्याला डबल मापं घ्यायची गरज पडणार नाही. तर असे टच करायचे छोटे छोटे. तर आता आपण याची काढूया क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टीला अगोदर चेक करते दोन्ही बाजू एकसारखे आहेत का बघा. आता नॉर्मल खालीवर होतं, एक झाले असते जास्त आणि एक झाली असते कमी, तर तसं न करता अगोदर चेक करा. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची कटिंग केली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.